सर्वांना मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान.
माझ्या वाट्याचं सुख माझ्या भावाला मिळावं आणि माझ्या भावा इतका सुखी या जगात दुसरं कोणीच नसावं.
विशेष करून आज माझे सासऱ्यांना जाऊन दहा वर्ष झालं, परंतु हिंदू बौद्ध संस्कृतीमध्ये पित्र वगैरे घालायचे नाही असं म्हणतात, म्हणून आम्ही प्रत्येक वर्षी पुण्य स्मरण करतो आणि आपलं काही गोडधोड थोडासा प्रसाद वगैरे आपलं जे काय असेल ते मुलांना खाऊ वाटप आणि काही जे काय असेल ते करतो आम्ही या ठिकाणी.
माझ्या वाट्याचं सुख माझ्या भावाला मिळावं आणि माझ्या भावा इतका सुखी या जगात दुसरं कोणीच नसावं.
आणि आज माझ्या सासऱ्याला दहा वर्ष झालेले आणि मग संपूर्ण फॅमिली आम्ही एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम करण्याचं ठरवलं. आणि आज आम्ही या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम आणि केला आणि खीर वगैरे बनवली आणि बौद्ध धर्माप्रमाणे ती शरण पंचशील आणि हे सगळं घेऊन आम्ही प्रार्थनेने आम्ही खरोखरच त्यांच्या आठवणींना पुन्हा एकदा जिवंत ठेवण्याचं आणि आमच्या स्मरणात राहण्याचे आम्ही सर्वांनी एक निश्चय केला. तर खूप छान वाटलं की कधीतरी आपण त्यांना पुन्हा एकदा आपल्या कुटुंबामध्ये पुढच्या येणाऱ्या लेकराबाळासकट आपण आपली पूर्वजांची आठवण करून देतोय या निमित्ताने. आणि खरोखरच कुठेतरी बौद्ध धम्माच्या शिकवणीप्रमाणे आपण त्यांना तथागतांच्या जवळ आणतोय असं मला वाटतंय की कारण की आपण ज्यावेळेस कार्यक्रम बौद्ध संस्कृतीप्रमाणे करतो त्यावेळेस तो आनंद वेगळाच असतो आणि खरोखर करायला पाहिजे, त्यांच्या आठवणींना जिवंत ठेवलं पाहिजे. तर या ठिकाणी मी थोडंसं माझी हे सुद्धा सांगितलं की त्यांनी त्यांचा स्वभाव कसा होता आणि ते कशा स्वभावाचे होते हे सुद्धा आम्ही मी सांगून या ठिकाणी वंदनेने आम्ही खरोखरच कार्यक्रम छान पद्धतीने साजरा केला आणि खीर वगैरे गोडधोड करून सर्व आम्ही त्यांना आदरांजली वाहिली. तसंच हे आपलं जे काशाचं हे भांडं आहे आणि ते रोज सकाळी उठल्या उठल्या जरी आपण ते वाजवलं तरी तो आवाज खूप लांब जातो आणि जर श्रद्धाभावाने जर आपण ते वाजवलं तर आपल्याला खूप शांत वाटतं आणि डोक्यातून खरोखरच सगळे विचार सगळे आवाज निघून गेल्यासारखं होतं आणि शांत वाटतं ते आपल्या मनाला. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींनी मन प्रसन्न होतं आणि अतिशय छान वाटतंय. जय भीम. व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर.